नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. विलासराव चेडाळणे यांनी जिल्हा कृषी अधिकारी यांना निवेदनामार्फत दिला आंदोलनाचा इशारा. बाळापूर तालुका टाकळी खोजबोळ येथील शेतकरी श्याम विलास चेडाळणे व सौ आशा विलास चेडाळणे यांनी भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना अंतर्गत दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून निबूची लागवड केलेली असून त्यांना शासनाकडून कुठलीही अनुदान किंवा अर्थसहाय्य मिळाले नाही. शेतकरी विलासराव चेडाळणे यांनी स्वखर्चाने रोप विकत घेऊन लागवड केली आहे व त्या रोपाचे पालनपोषण करत आहेत, त्यामुळे त्यांना आतापर्यंत दोन लाखाच्या जवळपास खर्च आला आहे आणि शासन त्यांना अर्थसहाय्य करण्यास असमर्थ आहे. तर या शेतकऱ्यांनी काय करावे? जिल्हा कृषी अधिकारी यांच्या म्हणण्यानुसार जिल्हा कृषी अधिकारी म्हणतात की आमच्याकडे या योजनेचा निधीच उपलब्ध नाही. या शेतकऱ्यांनी निवेदन दिले आहे. पालकमंत्री अकोला, जिल्हा अधिकारी अकोला व जिल्हा कृषी अधिकारी अकोला, तालुका कृषी अधिकारी बाळापूर, तहसीलदार बाळापूर यांना निवेदन दिले व निवेदनात त्यांनी दोन दिवसांनी उपोषणाचा इशारा दिला आहे. तर शासनाने या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. अकोला न्यूज प्रतिनिधी रामचंद्र नावकार.
चोवीसमध्ये लागवण केली. मला मला या निंबूचा फळबागचा कोणत्याही प्रकारे हप्ता भेटला नाही. मी शासनाला वारंवार विनंत्या केल्या तरी कोणत्याही प्रकारची मला ज्या या निंबू फळबागचे पैसे मला भेटले नाही.
प्रत्यक्ष
भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेतून मी हे योजना घेतली.
फळबाग योजना.
या योजनेची मा महा डी पी टीमध्ये बी नंबर लागलेला, सर्व कागदपत्र व्यवस्थित पाठवून दिलेले आहेत, तरी कोणत्याही प्रकारचं या कृषी खात्यांनी माझं बिल काढलं नाही. त्याच्यात आता जर बिल काढलं नाही, माझे एक दीड लाख रुपये खर्च झाले या फळबागेत. मी आता बिल जर नाही निघालं तर मी शासनाच्या कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसीन.